काय करावं समजत नाही आहे. ह्या असल्या म्हणजे बायकांच्या आहे ना, मला माझा चांगला जॉब सोडायची वेळ आलेली आहे. तर असं टेन्शन आलं आहे बघा मैत्रिणींनो, तुम्हीच सजेस्ट करा काय करू, जॉब सोडून देऊ का? हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. टाईम बघू शकता, 12:15 झालेले आहे आणि आज आहे रविवार. आज पुन्हा एकदा बाईने दांडी मारलेली आहे. मला ना खरंच कळत नाही मैत्रिणींनो काय करू. इतका चांगला जॉब आहे आणि ह्या बायकांच्या जीवावर मी बाळाला सोडून काम करायचं विचार केला, सुरुवात करूयात आपण बाबा. आता सानवीच्या वेळेला ब्रेक घेतला, आता ह्या वेळेला नको ब्रेक घ्यायला, एवढा चांगला जॉब आहे आणि मेन म्हणजे वर्क फ्रॉम होम आहे. सानवीच्या वेळेला मला ऑफिसला जायला लागायचं, त्याच्यामुळे मला जॉब सोडण्याशिवाय पर्याय नव्हता, तिची काळजी कोण करणार. आणि आता कसं आहे, वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे मी विचार केला की ठीक आहे कंटिन्यू करूयात, भले आठवड्यातून एक दोनदा जावं लागेल पण कंटिन्यू करूयात आपण. आणि ह्या बायकांच्या जीवावर मी काम चालू केलं, पण ह्या आता अशा सुट्ट्या घेत आहेत. ही दुसरी बाई आहे माझी, पहिली पण बाई अशा सुट्ट्यांनी मला एवढा वैताग दिला होता, आता ही दुसरी बाई आहे. काय करावं समजत नाहीये. ह्या असल्या म्हणजे बायकांच्या सुट्ट्यांमुळे ना मला माझा चांगला जॉब सोडायची वेळ आलेली आहे. या नाश्ता करायला माझ्या सासूबाईंनी इडली चटणी दिलेली आहे, चुलत सासूबाई जे शेजारी राहतात. असं काही छान केलं की आम्ही एकमेकींना देत असतो. तर मला ना खूप टेन्शन आले मैत्रिणींनो, काय करू तुम्हीच सांगा. बाळ इतकं लहान आहे की त्याला डे केअरला पण सोडू शकत नाही आपण, कारण सानवीच्या वेळेला मी डे केअरला सोडलं होतं तेव्हा ती 3-3.5 वर्षांची होती, पण आता ते शक्य नाहीये. बाळ हार्डली 10 महिन्याचं आहे आपलं, त्याच्यामुळे बाळाला डे केअरमध्ये नाही सोडू शकत आहे. मग आता काय करू, बायका इतक्या सुट्ट्या घेत आहेत आणि डायरेक्टली बोलणार की तुम्हाला नसेल जमत तर बघा दुसरी बाई. म्हणजे अशी कामाची गरजच नाही आहे बायकांना. मला एवढी आता गरज आहे की अचानक मी आता बाई चेंज नाही करू शकत. मागच्या वेळेला मी चेंज केली कारण त्यावेळेला मी घरी होते, पण आता बाई चेंज नाही करू शकत अचानक, ऑलरेडी काम चालू झालेलं आहे. तर असं टेन्शन आलंय बघा मैत्रिणींनो, तुम्हीच सजेस्ट करा काय करू, जॉब सोडून देऊ का बाळाला डे केअरला ठेवू का बाळाला दुसरी बाई बघू, काहीच समजत नाहीये.
मैत्रिणींनो, खरं सांगू का, अशा वेळेस आहे ना आपल्याला आपल्या सासू सासऱ्यांची आठवण येते की काश आपले सासू सासरे आपल्यासोबत असते तर आज आपल्या मुलांना असं आपण बाहेरच्या बायकांकडे ठेवायची वेळ आली नसती. तसंच मी माझ्या सासूला देखील खूप मिस करत आहे की काश त्या आज असत्या तर कसं का होईना माझ्या बाळांना व्यवस्थित त्यांनी पाहिलं असतं. परंतु असं आता जे परिस्थिती आहे त्याला आपल्याला सामोरं जायला पाहिजे. जसं मी सांगितलं की पहिली एक बाई ठेवली होती, ती देखील भरपूर सुट्ट्या मारायची. त्यामुळे मला बाळाला अक्षरशः म्हणजे इतका वैताग आला होता की कसं ती सांभाळणार आहे जेव्हा माझं ऑफिस चालू होईल. दुसरी लावली तर दुसरीने पण अचानकच तिने पण कल्टी मारली. तर आता काय करावं मला काही समजत नव्हतं. तर म्हणतात ना की आपल्याला जेव्हा आपलं एखादं ध्येय साध्य करायचं असेल किंवा आपल्याला एखाद्या आपल्या गोष्टींमध्ये पुढे जायचं असेल ना, तेव्हा येणाऱ्या संकटांना आपल्याला सामोरं जावंच लागतं. आणि मला असं वाटतं ना, देव आपली परीक्षा बघत असतो प्रत्येक गोष्टीमध्ये. तसंच माझी देखील परीक्षा आत्ता चालू आहे असं मी समजते. आणि कसं का होईना मला ह्याच्यातून मार्ग काढायचा आहे. आता मी तिसरी अजून एक बाई लावलेली आहे, माहिती नाही ही किती दिवस चांगलं काम करेल. कारण हे बघा, शेवटी माझं असं मत पडतं ना की शेवटी आई ती आई असते. आईसारखं कोणीही सांभाळू शकत नाही, कोणी म्हणजे कोणीच नाही ना तसं प्रेम लावू शकत, ना तसं वळण लावू शकत, ना तसे संस्कार देऊ शकत. आई ती आई असते. आणि कुठलीही बाई तुम्ही हजारो काय करोडो रुपये आणून ठेवा, परंतु ती मुलांना आईसारखं प्रेम आणि आईसारखे संस्कार, आईसारखं वळण अजिबात लावू शकत नाही. तर तसंच मी आता अनुभव घेते. मी भले एवढे पैसे देते, परंतु जसं मला हवं आहे ना की बाळाला अशा प्रकारे सांभाळलं पाहिजे, तशा प्रकारे सांभाळलं जात नाही. कधी बाळाचा कधी काहीतरी प्रॉब्लेम होतो किंवा घरातल्या काहीतरी कामांचा प्रॉब्लेम होतो. तर असो, आपल्याला सगळ्या गोष्टी काही एकसारख्या मिळणार नाही किंवा मनासारख्या आपल्या मिळणार नाही. आपली कुठेतरी म्हणतात ना एक डिपेंडन्सी झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठं ना कुठेतरी ॲडजस्ट करून पुढं जावं लागणार आहे. तर अशा ना माझ्यासारख्या घरची परिस्थिती असणाऱ्या ना हजारो माझ्या मैत्रिणी असणार आहेत की ज्या घरातला कुठलाही सपोर्ट नसताना देखील काम करत असतील, मुलांकडे बघत असतील. तर खरंच अशा स्त्रियांचा ना मला खूप अभिमान वाटतो आणि खूप कौतुक वाटतं अशा माझ्या मैत्रिणींचं की किती छान मॅनेज करतात ते घर, संसार, मुलं. थोडीशी तारेवरची कसरत होते, परंतु आपल्याला म्हणतात ना की आपल्याला स्वतःला कुठेतरी सिद्ध करायचं आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की बाई कितीही शिकली, आज चंद्रावर गेली काय मंगळावर गेली काय, परंतु तिला चूल मूल काही सुटत नाही. कारण एखादा पुरुष असतो ना, तो जेव्हा बाहेर ऑफिसच्या कामानिमित्त जातो तेव्हा त्याला घरचं मला असं वाटत नाही की मुलांचं वगैरे काही टेन्शन असेल, कारण त्याला माहिती आपली बायको मागे भक्कम आहे आपल्या मुलांकडे लक्ष द्यायला, घरातल्या कामांकडे लक्ष द्यायला. त्याच्यामुळे तो त्याच्या कामामध्ये ना 100% देऊ शकतो बाहेर जाऊन. परंतु तेच जर एखादी स्त्री कामावर गेली किंवा कामात असेल बाहेर ऑफिसमध्ये म्हणा किंवा तिच्या कुठल्याही कामामध्ये असू दे, बिझनेसमध्ये म्हणा, तर आहे ना तिचं अर्धं लक्ष घरी, अर्धं लक्ष ऑफिसमध्ये किंवा कामावर आणि अर्धं लक्ष मुलांमध्ये. म्हणजे इतकं म्हणजे स्त्रीला चारही बाजूंना लक्ष द्यावं लागतं ना की सतत तिच्या डोक्यामध्ये घर, संसार, मुलं ह्या गोष्टी असतात आणि त्याचसोबत तिला म्हणजे बाकीच्या जबाबदाऱ्या ज्या ऑफिस किंवा बिझनेसच्या ज्या काही आहे त्या जबाबदाऱ्या देखील सांभाळाव्या लागतात. त्याच्यामुळं बाई कितीही शिकू दे, कितीही मोठी होऊ दे आणि कितीही पुढे जाऊ दे, परंतु तिला चूलमूल काही सुटणार नाही आहे. परंतु आपल्याला म्हणजे म्हणतात ना की स्त्री एक शक्ती आहे आणि ही शक्ती सगळ्या म्हणजे लेवलला पार पडते जबाबदाऱ्या आपल्या. त्यामुळे खरंच आपल्या स्त्रियांचं ना कौतुक करावं तेवढं कमी आहे. तर असो, माझा रविवार तुम्ही बघू शकताय पूर्ण धावपळीचं चालू आहे. जसं मी सांगितलं बाई आलेली नव्हती, त्याच्यामुळे ना मी छान असं सगळं म्हणजे एकदम एकूण एक कोपरा न कोपरा व्यवस्थित झाडून बिडून घेतला. तसं माझं आहे ना दर रविवारचं ते डस्टिंग वगैरे असतंच. प्रत्येक रविवारी मी कोपरा न कोपरा सगळा डस्टिंग वगैरे करून घेते, कारण ना पूर्ण आठवडा म्हणजे सानवीची इतकी प्रचंड खेळणी आहेत ना, बारीक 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 खूप खेळणी आहेत. ज्यांच्या घरात लहान मुलं आहे ना त्यांना हा अनुभव आहे. तुम्ही माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्यांच्या घरी अशी लहान मुलं आहेत त्यांना असा अनुभव रोजच येतो की इतका पसारा घालतात खेळण्यांचा की नंतर आपल्यालाच आवरून आवरून कंटाळा येतो. आणि आता माझं तर 10 तासाचं आता ड्युटी चालू झालेली आहे आणि त्याच्यानंतर बाळाची ड्युटी आहे, त्याच्यामुळे मला ना पसारा आवरायला वेळच नाही मिळत. खरं सांगते मी तुम्हाला, मागे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं पण होतं की मी पसारा पडलेला असेल ना खरंच मी पडून देते, मी नाही आवरत बसत, टेन्शनच घेत नाही. ज्या दिवशी मला सुट्टी असेल ना म्हणजे शनिवार रविवार मी तो सगळा पसारा व्यवस्थित आवरते वगैरे आणि डस्टिंग वगैरे पण करते, सगळे कोपऱ्यानं कोपरं सगळं झाडून झटकून घेते. कारण वरवर वरवर होतं पूर्ण आठवडाभर. बाई बाई जे आपल्या कामाकडे असतात आपल्याला झाडून पुसून करायला ते वरवर करून जातात, परंतु आपलं काम आहे की आपण सगळं व्यवस्थित जाळ्या जळमटं झटकून वगैरे घेणं, डस्टिंग करणं, तर ते मी करत असते. त्याच्यामुळे रविवार होता आणि बाई ते येणारच नव्हती, त्याच्यामुळे बाळाला जरा झोपवलं आणि छान असं डस्टिंग बिस्टिंग करून घेतलं आणि मग थोडंसं फ्रेश वगैरे होऊन आहे ना मी स्वयंपाकाला लागले. आणि रविवार होता त्याच्यामुळे मला काहीतरी नॉनव्हेज करायचं होतं. तर म्हटलं चला बरेच दिवस झाला अंडा भुर्जी केली नाही आणि वरण भात लावायचं होतं मला. तर मी म्हटलं वरण भात लावण्यापेक्षा ना आमटी बरेच दिवस झाले केलेली नाही आहे, तर मग म्हसूर मी मस्त शिजवून घेतला होता. तर इथे मी ना अंडा भुर्जी करत आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणींचा असा प्रॉब्लेम होतो ना की अंडा भुर्जी काही काहींची सुक्की सुक्की होते, तर ती सुक्की होऊ नये म्हणून इथे तुम्ही बघू शकता मी मस्तपैकी आहे ना तेलामध्ये छान असं कांदा टोमॅटो छान असं मस्त परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही हिरवी मिरची आहे ना अशी टेचून टाकायची. आता इथे मला ना सानवीसाठी फिक्की अंडा भुर्जी बाजूला काढायची होती, त्याच्यामुळे मी हिरवी मिरची टाकलेली नाही आहे, मी वरून लाल पावडर टाकणार आहे.
परंतु तुम्ही काय करा, हिरवी मिरची मस्त अशी टेचून वगैरे त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो जेव्हा तुम्ही लाल कराल ना तेव्हा मस्त त्यातच परता आणि आपल्या अंडी मस्त फोडून वगैरे टाकायची आणि ना झाकण ठेवायचं त्याच्यावर. झाकण ठेवलं ना की त्याच्यामुळे ना आपली अंडा भुर्जी अशी मस्त अशी फुलून येते, ती अजिबात अशी सुकी होत नाही आणि अशी काय म्हणतात त्याला, अशी आळत नाही, आकसत नाही. तो ते जे अंडं असतं ना ते असं आकसत नाही, छान असं फुलून येतं आणि मस्त अशी ओलसर छान अंडा भुर्जी होते. आणि ते टोमॅटो आणि कांदा जो मी लाल केला होता ना तोच मी इथं थोडासा बाजूला काढून ठेवला होता. आणि त्याची छान अशी कढीपत्ता वगैरे छान पातेल्यामध्ये मस्त अशी फोडणी दिली, आलं लसणाची पेस्ट, कांदा, लसूण, टोमॅटो आणि त्याच्याबरोबर मग मसुराचे उकड शिजवलेलंच होतं ऑलरेडी मसूर, ते मी टाकलं आणि छान अशी आमटी केली आणि पटापट चपात्या वगैरे करून घेतल्या. कारण जेव्हा बाळ झोपलेलं असतं ना, हार्डली मी सांगते तुम्हाला अर्धा तासामध्ये मी पटापट पटापट स्वयंपाक उरकून घेत असते. जेव्हा पण मला अशी वेळ येते की स्वयंपाक करायचा आहे आज, तेव्हा ना मग अर्धा तासाच्या पेक्षा जास्त मी वेळ लावत नाही. त्यामुळे ना रोज मी आता जसं बाई आहे त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ तर त्याच स्वयंपाक करतात, परंतु अशा एखाद्या दिवशी जेव्हा वेळ येते ना की मला करायचं आहे तेव्हा मी जास्त वेळ लावत नाही. कारण मग बाळाकडं बघायचं का सानवीकडे बघायचं का स्वयंपाक करायचा हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे झोपल्या झोपल्या मी पटापट मस्त उरकून घेत आहे. आणि ते तुम्ही बघू शकता एखाद्या दिवशी ना मी चपातीची रेसिपी शेअर करेल. मस्त अशा टम्म फुगणाऱ्या चपात्या आणि दिवसभर म्हटलं काय दुसऱ्या दिवसापर्यंत छान अशा मऊ राहतात चपात्या, अजिबात कडक वगैरे होत नाही. शिळ्या जरी झाल्या ना तरी असे तुकडे वगैरे पडत नाही माझ्या चपात्यांचे. तर मी या चपातीच्या रेसिपीचा व्हिडिओ लवकरच शेअर करेल तुमच्याशी. तर असो इथं माझा सगळा स्वयंपाक मस्तपैकी झालेला आहे. आणि आता मस्त उन्हाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळं काकडीचीकोशिंबीर करायची आहे मस्त गारगार. माझी काकडीची कोशिंबीरीची रेसिपी आहे ना खूप मस्त आहे, खूप छान होते कोशिंबीर काकडीची. तर मी काय करत असते ना, पहिल्यांदा काकड्या मस्त सोलून घ्यायच्या, छान अशा किसून घ्यायच्या, त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा हे सगळं ना बारीक चिरून टाकायचं, हिरवी मिरची चिरून टाकायची आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचा, दही, मीठ, मस्त असं सगळं टाकून एकजीव करायचं आणि छान फ्रीजमध्ये ठेवायचं. एक काय 2 दिवस तुम्ही छान अशी ही कोशिंबीर खाऊ शकता. थंडगार जेव्हा हवं असेल तेव्हा मस्त काढायची आणि छान अशी साईडला तोंडी लावायला घ्यायची. आणि याच्यामध्ये ना तुम्ही डाळिंबाचे दाणे जर टाकले ना तर मस्तच होऊन जाते बघा कोशिंबीर, एकदम सुंदर लागते. मध्ये मध्ये ते गोडसर डाळिंबाचे दाणे दाताखाली आले ना खूप छान लागतं. तर अशा प्रकारची कोशिंबीर आहे ना तुम्ही नक्की करून बघा आणि थोडीशी वरनं कोथिंबीर देखील टाकायला विसरू नका. तर चला इथे माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तर आता जेवायची वेळ झाली आहे आणि अशा प्रकारे रविवार माझा छान गेलेला आहे. आता जरी बाईने सुट्टी घेतली तरी काही पर्याय नाही आहे बघा, संसार आपला आहे, मुलं आपली आहे, त्याच्यामुळे पूर्णतः बायकांवर विसंबून चालणार नाही. आपण कितीही पैसे देऊ दे पण आपला संसार आपण दुसऱ्यांना चालवायला देऊ नाही शकत. शेवटी तो संसार आपल्यालाच करायचा आहे, कितीही अडचणी येऊ दे, कितीही संकट येऊ दे. आणि माझं असं काम काही एवढं हार्ड अँड फास्ट नाही आहे किंवा एवढं काही स्ट्रिक्ट नाही आहे माझी कंपनी की नाही आज तुला काम एवढं केलंच पाहिजे नाही तर तुला काही सुट्टी मिळणार नाही, असं काही नाही आहे.
मला आहे ना लहान मुलं खूप आवडतात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीच काय कोणीही असू दे, जर आपल्याला ना काही टेन्शन असेल आणि आपण जर घरी येऊन आपल्या लहान मुलांसोबत खेळलो ना तर आपलं टेन्शन आहे ना कुठल्या कुठे निघून जातं बघा. दिवसभराचा जो कुठला कामाचा ताण आहे, शीण आहे, कंटाळा आहे, मुलांमध्ये आपल्या रमलो ना आपण की कुठल्या कुठे सगळं निघून जातं. आपली लहान मुलं म्हणजे ना आपलं एक स्ट्रेस बस्टर असतात असं मला वाटतं. तर आमची सानवी तर इतका घरी दिवसभर कल्ला चालू असतो तिचा. आता तर सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे, त्याच्यामुळे ना आजूबाजूच्या शेजारच्या पाजारच्या सगळ्या मुलांना गोळा करते ती आणि मस्तपैकी लेडी डॉन आहे ती, मस्तपैकी सगळ्या मुलांबरोबर खेळत असते. त्यांना ती नाही का म्हणजे लीडिंग करत असते डॉनप्रमाणे. ती एकटीच मुलगी आहे आणि बाकीची सगळी मुलं आहे, त्यामुळे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये एक 2-3 महिने तरी हा कल्ला चालूच राहणार आहे. आणि मी आहे ना आमच्या दारामध्ये ना भरपूर जागा आहे खेळायला, त्याच्यामुळे तिथे पण मस्त मुलं खेळत असतात आणि खेळून देते त्यांना. घरात देखील सानवी आहे ना मस्त गोंधळ घालते सगळ्या मुलांना घेऊन, पण मला आवडतं म्हणजे त्या मुलांशिवाय घराला शोभा नाही हो. आणि घरामध्ये येऊन त्यांनी मस्ती घातली, गोंधळ घातले तर खूप छान वाटतं. आणि अगस्त्यला पण आहे ना अशी मुलांचा तो घरातला किलबिलाट गोंधळ बघायला खूप आवडतो, त्याच्यामुळे मी देखील काही टोकत नाही त्यांना, छान असे घरामध्ये येऊन खेळतात. आणि मुलं ही मुलांमध्येच छान अशी रमली जाऊ शकतात. आपल्या मोठ्यांबरोबर आपण कितीही खेळवलं तरी ती आपल्यासोबत तशी तेवढी रमणार नाहीत. त्याच्यामुळे लहान मुलांना आहे ना त्यांच्या वयाच्या मुलांबरोबर भरपूर खेळून द्यावा असं माझं तरी मत आहे. सानवी, व्हिडिओ ऑनच नव्हता केला मी. परत हाय करा सगळ्यांनी.
अक्षर मला नाही करायचं, तिथं करायचंय. शाबणार आहे तो. ओय, मी ह्यांना खायला बनवून देते, ठीक आहे? मला कोण पाहिजे नाही, ह्यांना ह्यांना ह्याला ह्याला काय देऊ? ह्याला हे समजलं का? हा.
तर चला मैत्रिणींनो, माझं हे रविवारचं रूटीन तुम्हाला कसं वाटलं, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. तुमचे काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट करा. आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग तुमची रजा घेते. बाय.